नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं सपनाच होमस्कूलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 6वी मराठीचा 13वा धडा मोठी आई या धड्याचा स्वाध्याय इथे सोडणार आहोत. माझं नाव आहे सपना आणि पुणे जिल्ह्यातनं आहे. तर आपण इथे बघतोय प्रश्न पहिला, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. अ, घर बांधण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागतात? उत्तर, दगड, माती, विटा, चुना व लाकूड इत्यादी या वस्तू घर बांधण्यासाठी लागतात. तसेच तुळया, दारे, खिडक्यांच्या कड्या व बिजागऱ्यांसाठी लोखंड लागते. आ, जमिनीच्या पोटात कोणकोणती खनिजे सापडतात? उत्तर, चांदी, रुपे, पितळ, तांबे, कथील, दगडी कोळसा, लोखंड इत्यादी खनिजे जमिनीच्या पोटात सापडतात. ई, कारखान्यात धातूपासून कोणकोणत्या वस्तू तयार होतात? उत्तर, लोखंडी खुर्ची, पलंग, सुया, टाचण्या, चाकू, कात्र्या, गुंड्या, काचेचे सामान, मोटारी, आगगाड्या, विमाने इत्यादी वस्तू कारखान्यात धातूपासून तयार होतात. चुना कशापासून तयार करतात? उत्तर, चुनखडीच्या खडकापासून चुना तयार करतात. उ, लेखिकेच्या मते मातृभूमीबद्दल प्रेमभाव का बाळगावा? उत्तर, माणसांना प्रत्येक गोष्ट म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा व लागणारी प्रत्येक वस्तू ही भूमीच देते. म्हणून लेखिकेच्या मते मातृभूमीबद्दल प्रेमभाव बाळगायला हवा. प्रश्न 2, तुम्ही खात असलेल्या अन्नपदार्थातील कोणकोणत्या वस्तू जमिनीकडून आपणास मिळतात याची यादी बनवा. धान्य, ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू, मका, तांदूळ इत्यादी. कडधान्य, मूग, मटकी, चवळी, वाटाणा, हरभरा, वाल, तूर, उडीद इत्यादी. पालेभाज्या, मेथी, शेपू, तांदळी, चाकवत, पालक, माठ इत्यादी. फळभाज्या, वांगी, कोबी, फ्लॉवर, दुधी भोपळा, दोडका, कारले, टोमॅटो, गवार, शेवगा, भेंडी, घेवडा, राजमा इत्यादी. कंदमुळे, कांदा, गाजर, बीट, मुळा, रताळे, भुईमुगाच्या शेंगा इत्यादी. फळे, केळी, चिकू, पेरू, आंबा, फणस, अननस, द्राक्षे, सफरचंद, जांभळे, कवठ, बोरे, पपई, काजू, बदाम, अक्रोड इत्यादी. प्रश्न 3, आपण मातृभूमीबद्दल प्रेमभाव का बाळगायला हवा ते तुमच्या शब्दात लिहा. याचं उत्तर, मातृभूमी म्हणजे जमीन, काळी आई आपणास अन्न वस्त्र देते, दाग दागिने देते, घरदार देते, धनधान्य देते, भांडीकुंडी देते, पाटी पेन्सिल देते. त्या भूमीतले अन्न खाऊनच आपण मोठे झालो, शहाणे झालो. माणसांना प्रत्येक गोष्ट दिली ती या भूमीनेच. माती आहे म्हणूनच आपण जिवंत आहोत. म्हणून अशा या दातृत्वपूर्ण मातृभूमीबद्दल प्रेमभाव बाळगायला हवा. प्रश्न 4, मोठी आई साठी पाठात वापरले गेलेले शब्द शोधून लिहा. उत्तर, भूमी, जमीन, भूमाता, धरणी माता, मातृभूमी, मायभूमी. प्रश्न 5, पाटी पेन्सिल सारखे जोड शब्द पाठातून लिहा.
उत्तर, सोने, रुपे, दागदागिने, दगड, माती, दूध, दही, गाई, म्हशी, अन्न, वस्त्र, चहा, साखर, धरणी माता, मायभूमी, प्रेमभाव, घरदार, धनधान्य, भांडी कोंडे. प्रश्न 6. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. उत्तर, मातृभूमी, मायभूमी, माया, प्रेम, वस्त्र, कपडे, आई, माता, माय, जननी. प्रश्न 7वा. हे शब्द असेच लिहा. उत्तर, आता म्हणजे तो असे म्हणजे असेच शब्द लिहायचे आहेत. जिन्नस, भूमी, रॉकेल, निर्माण, प्रचंड, प्रत्येक, खुर्च्या, कात्र्या, गुंड्या, तुळ्या, गोष्ट, उत्पन्न, कृपेने, वस्त्र, मातृभूमी, कड्या, म्हशी, अन्न, पेन्सिल, प्रेमभाव, टाचण्या, साऱ्या, धनधान्य, द्राक्षे. प्रश्न 8. खालील पदार्थ कशापासून बनतात ते लिहा. साखर ऊसापासून बनते, फुटाणे चण्यापासून बनतात, मनुके द्राक्षे, भाकरी ज्वारी, बाजरी, तांदूळ, नाचणी, चपाती, गहू. वेपर्स, बटाटे, सॉस, टोमॅटो, सरबत, कोकम, लिंबू इत्यादी, चिक्की, गूळ, शेंगदाणे, तीळ. प्रश्न 9. खालील शब्दांचे अनेक वचन लिहा. तुळई, तुळ्या, बिजागरी, बिजागऱ्या, झाड, झाडे, दागिना, दागिने, कवट, कवटे, माती, माती. खालील तक्ता भरा. मनुष्याचे खाद्य, घर बांधणीला उपयुक्त वस्तू, विविध खनिजे आणि प्राण्यांचे खाद्य. ते इथे मनुष्याचे खाद्य आहे धान्य, भाजीपाला, दूध, दही, तूप, मांस आणि मासे. घर बांधणीला उपयुक्त वस्तू दगड, माती, वीट, चुना, लाकूड, लोखंड. विविध खनिजे सोने, चांदी, तांबे, कथील, लोखंड, कोळसा. प्राण्यांचे खाद्य गवत, कडबा आणि फळे. प्रश्न 11वा आहे, शेतात पीक यावे म्हणून शेतकरी कोणकोणती कामे करतो त्या कामांची यादी करा. उत्तर, 1. नांगरणी. शेतकरी शेतजमीन बिया पेरण्यासाठी लोखंडी नांगराने जमीन नांगरतो. 2. पेरणी. नांगरणी झाल्यानंतर शेतकरी जे पीक घ्यायचे त्या बियांची पेरणी करतो. 3. पाणी. पिकाला गरज पडेल तेवढे पाणी दिले जाते. 4. खते घालणे. पीक चांगले यावे यासाठी पिकाला खते घातली जातात. प्रश्न 12वा, खालील तक्ता पूर्ण करा. लोखंडी वस्तू, काचेच्या वस्तू, लाकडी वस्तू आणि मातीच्या वस्तू. उत्तर, लोखंडी वस्तू आहेत खुर्च्या, पलंग, सुया, टाचण्या, चाकू, कात्र्या, गाड्या, मोटारी, आगगाड्या, विमाने. काचेच्या वस्तू ग्लास, बाटली, मूर्त्या, फुलदाणी, आरसा, बरणी, बांगड्या, बशी, दिवे, घड्याळ. लाकडी वस्तू खुर्च्या, टेबल, पलंग, कपाट, खेळणी, बैलगाडी, नांगर, कुळव, पाट, दरवाजे. मातीच्या वस्तू घागर, माठ, रांजण, हंडी, खेळणी, भांडी, कुंड्या, घरे, फुलदाण्या आणि बरणी. प्रश्न 13वा, जमिनीच्या खाली येणारी पिके व जमिनीच्या वर येणारी पिके यांची माहिती करून घ्या, त्याची यादी करा. जमिनीच्या खाली येणारी पिके आहेत गाजर, आले, बटाटा, मुळा, रताळे, बीट, सुरण, भुईमूग. आणि जमिनीच्या वर येणारी पिके मेथी, वांगे, मका, ज्वारी, बाजरी, पेरू, चिकू आणि कापूस.
प्रश्न 14वा आहे, खालील वस्तूंपासून तुमच्या घरी कोणकोणते पदार्थ तयार केले जातात याविषयी आपणास गप्पा मारा आपापसात. साखर, मिठाई, शिरा, चहा, बटाटा वेफर, भाजी, पराठा, बटाटा भजी, उडीद, उसळ, पापड, मेदूवडा आणि टोमॅटो, टोमॅटो सार, सॉस आणि भाजी. प्रश्न 15वा आहे, मोठ्या आईपासून प्राप्त होणाऱ्या गोष्टी लिहून आकृती पूर्ण करा. आता इथे मोठ्या आईपासून काय प्राप्त होतं? अन्न, घर, धान्य, औषधे, फळे, कपडे, लाकूड आणि खनिजे. उपक्रम आहे आई मातृभूमी या विषयावरील कवितांचा संग्रह करून त्या कवितांचे वर्गात वाचन करा. प्रकल्प, शिक्षक किंवा पालकांच्या मदतीने जवळच्या शेताला भेट द्या. शेतात येणाऱ्या विविध पिकांचे निरीक्षण करून शेतातील अन्नधान्याबद्दल माहिती मिळवा. प्रश्न 16वा, खालील वाक्यात तुम्हाला काही विरामचिन्ह दिसत आहेत, ते ही विरामचिन्हे घालून वाक्य पुन्हा लिहायचे आहेत. प्रश्न, आवडले का तुला पुस्तक? आई म्हणाली. तर इथे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये आवडले का तुला पुस्तक आणि प्रश्नचिन्ह, आई म्हणाली, पूर्णविराम. तो प्रामाणिक आहे बाबांनी सांगितले. तर इथे आपण बघतोय एकेरी अवतरण चिन्हात तो प्रामाणिक आहे, स्वल्पविराम, बाबांनी सांगितले, पूर्णविराम. गडू म्हणाला, अगं आई उद्या सुट्टी आहे असे दिनूने सांगितले म्हणून मी शाळेत गेलो नाही. तर आपण या प्रकारे उत्तर लिहायचं आहे. गडू म्हणाला, स्वल्पविराम, दुहेरी अवतरण चिन्ह आणि म्हणून मी शाळेत गेलो नाही. आहा, किती छान चित्र आहे. तर इथे आपल्याला अशा प्रकारे अवतरण चिन्ह टाकून वाक्य पूर्ण करायचं आहे. तुला लाडू आवडतो का? माझे काका मुंबईला राहतात. मधुराजा, रजिया व मारिया गप्पा मारत बसले होते. वाचा. दिनेशने सोसायटीत प्रवेश केला. सोसायटीच्या प्रवेशद्वाराजवळ लावलेल्या फळ्यावर सुविचार लिहिला होता, प्रत्येक मानवाची गरज पूर्ण करण्यास निसर्ग समर्थ आहे, त्याला कोणतीही हाव नाही. दिनेश विचार करू लागला, या सुविचारातून निसर्गाचे किती वास्तव स्वरूप दाखवले आहे. निसर्गातील प्रत्येक घटकाला देणे माहिती आहे, घेणे नाही. झाडे, वेली, पाने, फुले, नद्या, पर्वत, डोंगर, पशुपक्षी, माती, चंद्र, सूर्य, तारे, निसर्गातले असे अनेक घटक आपले जीवन सुखकर व्हावे म्हणून मदतीला असतात. आपल्याला निसर्गाला काही देता आले नाही तर देऊ नये, पण त्याच्याकडनं काही ओरबाडून घेऊ नये. निसर्ग आपला मित्र आहे, आपण त्याला मित्र का बनवू नये? धन्यवाद विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, जर तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट करताय त्याबद्दल. आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर बाजूला दिलेला QR code वापरून आम्हाला आर्थिक मदत करा, जेणेकरून आम्हाला आमचे काम अथकपणे करण्यास प्रोत्साहन मिळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनाही नक्की या व्हिडिओचा फायदा होईल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.